घोडबंदरवरील Hiranandani, Brahmand, Patlipada, Dongripada, Ritu estate, Regency Heights, Dosti या परिसरातील नागरिकांना त्यांच्या सोसायटीचा कचरा न उचलल्यामुळे दुर्गंधीला सामोरं जावं लागतंय आणि म्हणूनच सोमवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे शहराचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेण्यात आली. ठाणे महापालिका आयुक्तांसमोर हिरानंदानीचे मधु मेनन, I B day, ब्रह्मांड असोसिएशनचे रत्नदीप नायर, ऋतू इस्टेटचे कन्नूभाई पटेल, रिजन्सीचे अभय पारकर, सिद्धेश हर्डीकर, वैभव राणे, देवीश चक्रवर्ती, फेज सहा दोस्तीचे विनय कोलते, विक्रांत मोरे, ठाणे शहर विधानसभेचे उपाध्यक्ष सुशांत डोंबे, ठाणे शहर विभाग निलेश चव्हाण इत्यादींनी या त्रासातून कसं मुक्त करता येईल याबाबत चर्चा केली आहे. सौरभ राव यांनी एका आठवड्यात मी सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो असं आश्वासन यावेळेला दिलंय.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या सर्व चॅनेलच्या माध्यमातून सगळीकडे पूर्ण ठाणे काय महाराष्ट्रभर झालेला आहे की घोडबंदर जो पट्टा आहे तिथे गेले कित्येक महिने कचराच उचलला जात नाही आहे. जे एम कुमार म्हणून आहेत त्यांच्या गाड्या नादू म्हणजे गाड्या बरोबर नाही आहेत, गाड्या बंद पडत आहेत. इथे त्या कामगारांनी आंदोलन देखील केलं होतं आणि त्याचा त्रास या घोडबंदरवासियांना होतो. इथे हिरानंदानी जे का मंडळी आहे, ब्रह्मांड असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, इथे रिजन्सी हाईट्स आहे, दोस्ती आहे, बरेचसे म्हणजे तो जो पट्टा आहे त्याच्यातले हे प्रत्येक प्रतिनिधी इथे आलेले आहेत की तो जो घाणीचा त्रास आहे, एक एक आठवडा तिथे कचरा पडतो, कचरा काही प्लास्टिकमध्ये आहे, काही त्या डस्टबिनमध्ये आहे, त्याची या पावसामुळे एवढी दुर्गंधी सुटलेली आहे की शाळेतल्या मुलांना त्याचा नाहक त्रास आहे, तिथे राहणाऱ्या नागरिकांना त्रास आहे आणि याकडे नगरपालिकेचं लक्ष असावं म्हणून आम्ही आज हे सगळी मंडळी आलेली आहे. आम्हाला आयुक्तांनी पॉझिटिव्ह आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की दोन दिवसात आम्ही करतो, परंतु या लेटरमध्ये मी त्यांना दिलेलं आहे, तुम्ही जो ते सांगता मी दोन नाही एक आठवड्याचा मुदत देतोय, जर एक आठवड्यात हा जर कचरा उचलला गेला नाही तर घोडबंदरचा संपूर्ण कचरा उचलून मी हे गेटवर टाकेन, एवढं मात्र या क्षणी मी सांगतो. माझ्याबरोबर हिरानंदानी पण आहे, ब्रह्मण असोसिएशन आहे, रेसिडेन्सी आहे, बाकी सगळे त्यांच्याजवळ पण तुम्ही बोला.